जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अत्यंत दुःखद आणि जड अंतःकरणाने मला या विषयावर भाष्य करावं लागतंय. आपल्यातल्या बऱ्याच लोकांना या गोष्टीची कल्पनासुद्धा नसेल की कोलकात्यामध्ये पशूंनाही लाजवेल अशा पद्धतीने अत्याचार करून एका डॉक्टरचा, एका महिला डॉक्टरचा खून करण्यात आला, हत्या करण्यात आली. सुरुवातीला या हत्येला आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांकडून कुठल्याही पद्धतीचं कॉपरेशन, कुठल्याही पद्धतीचं सहकार्य त्या डॉक्टरच्या आईवडिलांना करण्यात आलं नाही. नंतर सर्व डॉक्टरांनी स्ट्राईक केली आणि त्या दवाखान्याच्या आणि त्या मेडिकल कॉलेजच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा उघडला. तो उघडल्यानंतर तिथलं प्रशासन खळबळून जागी झालं आणि नंतर पूर्ण देशभर ही बातमी पसरल्यानंतर प्रसारमाध्यमं जागृत झाली आणि मग कुठे आज तपास CBIकडे आलेला आहे. या सगळ्या घटनाक्रमामध्ये ती जी तरुणी आहे जिने 36 तासाची शिफ्ट केलेली आहे, ती डॉक्टर आहे, आराम करायला तिथं काही नाही आहे म्हणून ती एका सेमिनार हॉलमध्ये गेलेली आहे. संजय रॉय नावाचा जो व्यक्ती यामध्ये आरोपी पकडला गेलेला आहे, ज्याचं एकाचं नाव आता पुढे आलेलं आहे, पण हा बलात्कार खरोखर एकाच व्यक्तीने केलेला आहे का? कारण की ज्या पद्धतीने तिच्या देहाची विटंबना केली गेलेली आहे, तिच्या डोळ्यावरच्या चष्म्याच्या काचा फुटून तिच्या डोळ्यात घुसलेल्या आहेत, तिच्या गुप्तांगावर वार केलेले आहेत, 3 तास रक्तस्राव होत होता तिथून, ओठ फुटलेले आहेत, त्यांना जबर मार लागलेला आहे, 90 अंशाच्या कोनामध्ये तिचे पाय मुडपलेले आहेत, शरीरावर प्रचंड घाव पडलेले आहेत आणि नग्नावस्थेत तिचं शरीर त्या सेमिनार हॉलमध्ये सापडलेलं आहे. हे सगळं करणारा जो व्यक्ती आहे, संजय रॉय ज्याचं नाव आहे, जो पोलीस मित्र आहे, ज्याला मुक्त संचार होता पूर्ण त्या हॉस्पिटलमध्ये, तो कुठेही ये जा करू शकत होता, ज्याचे लागेबांधे आहेत पोलिसांसोबत तिथल्या स्थानिक, आणि सुरुवातीला प्रथमदर्शनी असं वाटत होतं की म्हणून पोलीस ही केस दाबण्याचा प्रयत्न करतायत, पण खरंच तसं आहे का? एका तृणमूल काँग्रेसच्या नेत्याच्या मुलाचं नावसुद्धा पुढे येत आहे. ॲटॉप्सी रिपोर्ट, ज्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये त्या मुलीच्या, त्या डॉक्टर मुलीच्या शरीरामध्ये 150 ग्राम वीर्य सिमेन आढळलेलं आहे. त्यावरून त्या मुलीवर गँगरेप झाला असावा, तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला असावा अशी शंका पुढे येत असताना एका म्हणजे पोलिसांच्या तपास यंत्रणेपासून ते कोर्टापर्यंत ज्याही पद्धतीने तिथे तपास असो किंवा ज्याही पद्धतीने निर्णय असो, निकाल असो किंवा ज्याही पद्धतीने गाईडलाईन्स असो देण्यात येत आहेत, त्या खूप हास्यास्पद आहेत आणि दुःखद आहेत. हे सगळं ज्या राज्यामध्ये घडतंय त्या Mamata Banerjee च्या राज्यामध्ये ही पहिली घटना आहे का? संदेशखालीसारखे प्रकरण तिथं ताजे असताना, यापूर्वीसुद्धा निवडणुकांनंतर तिथे हिंदू स्त्रियांवर बलात्कार झालेले असताना, घरात घुसून वडिलांच्या समोर किंवा एखाद्या मुस्लिम महिलेने भाजपाला तिथे समर्थन दिलं म्हणून तिला भर बाजारात तिला नागडं केलेलं असताना, तिला नागडं करून फिरवलेलं असताना, अशा पद्धतीच्या स्त्री अत्याचाराच्या विविध घटना, विविध FIR तिथे दाखल केलेल्या असताना आणि ज्यातले जास्तीत जास्त आरोपी हे तृणमूल काँग्रेसचे असताना Mamata Banerjee स्त्रीकडून, शासनकर्तीकडून आम्ही अजून काय अपेक्षा कराव्या? दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की न्यायालयाची स्पष्ट ते एक ताकीद असताना, सूचना असताना की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये जेही विक्टीम आहे, जेही त्याला बळी पडलेली व्यक्ती आहे, त्या व्यक्तीची आयडेंटिटी रिव्हील होऊ नये, त्याची ओळख कोणालाही सांगू नये, अशी सक्त ताकीद आहे. हे कायदेशीर बाब आहे की अशा व्यक्तीचा परिचय कोणालाही देऊ नये, हे माहिती असताना सुद्धा ज्या पद्धतीने चमच्यांच्या अनौरस बापाने म्हणजे ध्रुव राठीने त्या मुलीचा नावासहित उल्लेख केलेला आहे, कोण्या प्रकारची असंवेदनशीलता आमच्या मनामध्ये किंवा आमच्या प्रसिद्धीसाठी हपापलेल्या लोकांमध्ये आलेली आहे, हाही मोठा प्रश्न आहे. त्या मुलीचं नावच घेऊन घेतलं तुमच्या बापाने, बघा किती भयंकर गोष्ट आहे ही. दुर्दैवाची गोष्ट बघा याच्यात अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत या घटनेचा कानोसाही लागलेला नाही आहे. प्रसारमाध्यमं, समाजमाध्यमं यावर या घटनेबद्दल खूप कमी लिहिल्या आणि बोलल्या जात आहे. यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं असू शकते? जर ही घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली असती किंवा भाजपशासित राज्यामध्ये घडली असती तर त्याला ज्या पद्धतीने हाईप देण्यात आली असती, आजपर्यंत अशा घटना कुठेही घडल्या तरी आमच्यासारखे लोक अनबायस्ड होऊन निष्पक्षपातीपणे या घटनांवर भाष्य करताना तुम्ही बघितली असतील. पण ज्या पद्धतीने आज रोजी ही प्रसारमाध्यमं, समाजमाध्यमं हे फार एकांगी झालेली आहेत आणि Mamata Banerjee च्या राज्यामध्ये घडलेल्या घटनेबद्दल जर का डॉक्टर एकत्र आले नसते तर त्या मुलीसोबत काय घडलं असतं ते कोणाला कधी समजलंही नसतं. ज्या पद्धतीने तिथे एव्हिडन्सेसला टॅम्पर केलं गेलेलं आहे, ज्या पद्धतीने तिथे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्यानंतर तिथे हल्ला करून काही गुंडांकडून, हे गुंडा कल्चर जेही पश्चिम बंगालमध्ये वाजत गाजत तिथं रूढ झालेलं आहे, जिथे आजही निवडणुका ग्रामपंचायतच्या बॅलेट पेपरवर होतात आणि ते बॅलेट पेपर नदीत फेकून देण्यासारख्या घटना घडतात आणि 30% उमेदवार, तृणमूल काँग्रेसचे 30% उमेदवारांच्या विरोधात कोणी जागासुद्धा भरत नाही आणि ते बिनविरोध निवडून येतात. इतक्या भयंकर अराजकता असलेल्या त्या प्रांतामध्ये स्त्रिया कशा सुरक्षित असतील हा प्रश्नही साधा इथे कुठेही मराठी मीडियावर विचारण्याचं माझ्या कानावर नाही, ऐकिवात नाही. या प्रकरणाच्या दुसऱ्या बाजूकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. समाजामध्ये बलात्काराला सुद्धा रंग देण्यात येतोय. बलात्कारासारख्या क्रूर घटनेला सुद्धा लोक आता पक्षाच्या आणि विचारसरणीच्या चष्म्यातून बघायला लागलेली आहेत. याच्यापेक्षा भयंकर चिंतेची बाब दुसरी कोणती असू शकत नाही. हाथरस असो किंवा आसिफाचं प्रकरण असो, तेव्हा आमच्या बॉलिवूडच्या ललना हातामध्ये ते बॅनर घेऊन आल्या की मला हिंदू म्हणून लाज वाटते. पण ह्या प्रकरणावर कुठलीही बॉलिवूडची अभिनेत्री, कुठलाही बॉलिवूडचा अभिनेता, कुठलाही सेलिब्रिटी, मराठी विश्वातलं कोणीही कुठेही भाष्य करताना आपल्याला दिसत नाही. असं का? असं का? काल परवा तो बोललेला केळकर असो किंवा बिग बॉसवर चर्चा चर्वण करणारी ही जी लोकं आहेत की बाबा तिथे कोणीतरी मातीतून आलंय आणि कोणीतरी जमिनीवरून आलंय आणि कोणी गरीब परिस्थितीतून आलंय म्हणून बोलणारा मास्तर असो, त्याच्या पाठीशी असणारा नेता असो, त्याच्या पाठीशी असणारा अभिनेता असो, ज्या पद्धतीने बिग बॉस सारख्या एका थुकरट शोला सुद्धा जातीय समीकरणं लावून ध्रुवीकरणासाठी त्याचा उपयोग करणारे खालचे वरचे आहेरे नाहिरे सारखं त्याच्यावर तत्वज्ञानात्मक भाष्य करणारी लोकं अशा घटनेवर कुठेही भाष्य करताना आपल्याला का दिसत नाहीत? एक स्त्री तुमच्यासाठी स्त्री नाही का? विकृतीकरणाची सीमा ही आहे की आज समाज माध्यमांवर तुम्ही या विचारसरणीतून व्यक्त होत असताना तुमच्या लक्षात येतं की रोहनने मला काही दिवसांपूर्वी त्याचा एक कौटुंबिक फोटो टाकलेला असताना त्याच्यावर ज्या कमेंट दाखवल्या, आमच्यासारख्या लोकांना, माझ्यासुद्धा व्हिडिओजवर ज्या कमेंट असतात त्यासुद्धा आमच्या घरातल्या स्त्रियांवर भाष्य करणाऱ्या असतात. इतकी प्रचंड विकृती आमच्या विरोधकांच्या मनामध्ये आहे. आम्ही इतक्या विकृत लोकांच्या विरोधात भांडतोय, इतक्या प्रचंड विकृत लोकांच्या विरोधात आम्ही भांडतोय की आमचे हे काय म्हणू आपण त्याला, चिंता आम्हाला माहीत, आमचं टेन्शन, आमचा ताण आम्हाला माहिती आहे. कारण की आम्हाला माहीत आहे की आम्ही ज्यांच्याशी भांडतो ते हांडगे आहेत, ते नपुंसक आहेत. Man to man, face to face येण्याची त्यांची क्षमता नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या बलात्कारासारख्या विकृत गोष्टींना खतपाणी घालण्याचं काम करणाऱ्या पुस्तकांना सुद्धा अतिशय आवडीने विकत घेतलं जात आहे आणि आवडीने वाचल्या जात आहे. पुरुषोत्तम खेडेकरचं ते पुस्तक असो, ज्यामध्ये ब्राह्मणांच्या स्त्रियांबद्दल ज्या पद्धतीने विकृत लिखाण केले गेलेलं आहे आणि अप्रत्यक्षरित्या बलात्काराचं समर्थन केलं गेलेलं आहे, किंवा प्रत्यक्ष समर्थन असो, शरद तांदळे याच्या रावण नावाच्या पुस्तकामध्ये बलात्काराचं प्रत्यक्ष समर्थन केलेलं आहे, याच्यावर मी स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे.
अशी पुस्तकं विकत घेऊन वाचून त्याला वा वा दादा काय छान लिहिलं म्हणणाऱ्या स्त्रिया इथे हजर आहेत. बुवा तिथं बाया म्हणून लोकांच्या मनामध्ये साधू सज्जनांबद्दल भ्रम आणि त्यांच्याबद्दल साशंकता निर्माण करून सगळेच बाबा बुवा कशा पद्धतीने सगळेच महाराज मंडळी कपाळाला टिळे लावणारे कसे स्त्रीलंपट असतात असे एक इमेज निर्माण करून कशा पद्धतीने रिव्हेंज रेप किंवा ज्याला म्हणू आपण की प्रतिशोधासाठी केला गेलेला बलात्कार हा कशा पद्धतीने योग्य असतो, ही मानसिकता समाज मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना विद्वान आमच्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं, आमच्या देशामध्ये म्हटलं जातं. यापेक्षा मोठी दुर्दैवाची घटना दुसरी कोणती असू शकत नाही, दुर्दैवाची गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. अशा कित्येक गोष्टी मी तुम्हाला दाखवून देऊ शकतो समाजामध्ये की आज ज्यांना दबलेलं म्हटलं जाते त्या लोकांच्या मनात ही भावना ठासून भरल्या जात आहे की भविष्यात तुमची सत्ता आल्यानंतर तुम्हाला यांच्या स्त्रियांना भोगावं लागेल, उपभोग यांचा घ्यावा लागेल. जेही लोक सर्व धर्म समभावाच्या गुंगीत आहेत, धुंदीत आहेत किंवा मला त्याचं काय ज्यांना असं वाटते त्यांनी लक्षात घ्या, तुमचे भयंकर वाईट हाल होणार आहेत भविष्यात येणाऱ्या काळामध्ये. जर का अशा पद्धतीनेच मीडियाचा अप्रोच राहिला, जर का अशा पद्धतीने समाज माध्यमं आणि प्रसारमाध्यमांचा अप्रोच राहिला की मरणाऱ्या व्यक्ती कुठल्या प्रांतात मेलेली आहे, तिथे कोणाचं राज्य आहे, तिची जात काय आहे, बलात्कार करणारा कोण आहे, बलात्कार झालेली व्यक्ती कोण आहे, ती दलित आहे का, ती मुसलमान आहे का, तर आम्हाला इंटरेस्ट आहे. ती दलित आणि मुसलमान असेल पण करणारा जर का मनुवादी किंवा ब्राह्मणी किंवा त्या भाजपाशी रिलेटेड असेल तर मग सोन्याहून पिवळं आणि मग कुठं आम्ही व्यक्त होऊ आणि मगच कुठं आम्ही भाष्य करू, या पद्धतीची मानसिकता ही जी समाजामध्ये आज निर्माण होत आहे किंवा केल्या जात आहे ही भयंकर चिंताजनक बाब आहे. ही भविष्यासाठी आपल्याला आव्हानात्मक बाब होणार आहे आणि भविष्य याच्यामुळे आपलं अंधकारमय आहे, एवढं मात्र मी इथं नमूद करू इच्छितो. ज्या भगिनीवर तिथे अत्याचार झालेला आहे आणि त्यापूर्वीही ज्या पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये सर्व भगिनींवर आजपर्यंत अत्याचार झालेला आहे त्याला एकमात्र तिथली सत्ता कारणीभूत आहे. ती त्याला ज्या पद्धतीने सत्तेचं पाठबळ भेटतं, ज्या पद्धतीने तिथे सत्तेच्याद्वारे गुंडा कल्चर तिथं पेरलं जातंय, अशा खूप साऱ्या बाबी आहेत पश्चिम बंगालबद्दल, त्याच्यावर बोलायला दिवस कमी पडेल. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आजही आम्हाला पश्चिम बंगालचं उदाहरण एक खूप आदर्श स्टेट म्हणून दिलं जातं. आम्हाला असं सांगितलं जातं की पश्चिम बंगालमध्ये कसं सगळं आलबेल आहे आणि महाराष्ट्रसुद्धा पश्चिम बंगाल कशा पद्धतीनं व्हावा यासाठी प्रयत्नरत असणारी इथली काही लोकं, याच्या विरोधात आपल्याला आजच कंबर कसावी लागेल, नाहीतर तो दिवस दूर नाही जेव्हा महाराष्ट्रसुद्धा पश्चिम बंगालच्या वाटेवर असेल. बोलायला खूप काही आहे पण तुर्तास एवढंच. त्या भगिनीच्या आत्म्याला ईश्वर शांती प्रदान करो आणि त्या नराधमांना कठोरातलं कठोर शासन, इथली न्यायव्यवस्था आणि न्यायव्यवस्था करू शकत नसेल तर प्रकृतीने त्यांना शासन हो अशी माझी मनापासून इच्छा आहे, अशी मी प्रार्थना करतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.